News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. जुन्या भांडणाच्या कारणावरून अल्पवयीन मुलाने एका तरुणावर गोळीबार केला. यामध्ये गोळी तरुणाच्या खांद्यातून आरपार गेल्याने तरुण गंभीर जखमी झाला. ही घटना तळेगाव दाभाडे येथील भेगडे आळी येथे मंगळवारी तेवीस तारखेला रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. आदित्य भेगडे यांचे असे जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी तीन अल्पवयीन मुलांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी आणि जखमी आदित्य भेगडे हे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य भेगडे याचे एका अल्पवयीन मुलासोबत सहा महिन्यांपूर्वी भांडण झालं होतं. तसेच अल्पवयीन मुलाचा विरोधामध्ये असलेल्या एका तरुणाच्या वडिलांसोबत आदित्य फिरत होता. तसेच त्याच्या घरी येणं जाणं होतं. त्यामुळे आदित्यचा राग अल्पवयीन मुलाच्या मनात होता. त्यातून त्यांच्यामध्ये सोशल मीडियातून देखील एकमेकांना खुन्नस दिली. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास आदित्य त्याच्या घरासमोर दुचाकी बसवून मोबाईलमध्ये एक गेम खेळत होता. त्यावेळी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगा त्याच्या इतर दोन अल्पवयीन साथीदारांसोबत त्या ठिकाणी आला. त्याने आदित्य जवळ येऊन सोबत आणलेल्या पिस्तुलातून आदित्य याच्या दिशेने तीन गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी आदित्य याच्या खांद्याच्या आरपार गेली. त्यानंतर आरोपी तेथून पळून गेले. खांद्याला गोळी लागून जखमी झालेला आदित्य जखमी अवस्थेत तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात आला. त्याने घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी राजू ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.